तर राम राम मित्र मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? चौदा दिवस झालं आपलं चॅनल होतं बंद, आता सुरू झालंय. आनंद वाटायला जीवाला, कारण खूप आनंद वाटायला जीवाला, म्हणून आज एक रेसिपीचा video टाकायचा आहे बघा. तर आजची रेसिपी बघा, वांगे, ते पण कसले का
खरं वांग,
खरं वांग.
खरं वांग बनवायचं ना तुम्हाला उपास थोडा.
हां
बारीक बारीक फुल करून घ्यायच्या
हां
चांगले.
मला पण आज उपास आहे, दुपारी सोडायचा आहे, म्हणून म्हणलं खरं वांग बनवू. आपलं चॅनल बी आज सुरू झालंय. मला पण खूप आनंद वाटला बघा, कारण माझी साडेतीन वर्षाची मेहनत होती आणि ती बंद पडली होती. त्या यूट्यूबला दया आली, आज सुरू केलं. तर मित्रांनो लागू तयारीला आपल्या.
आता झाले बघा चिरायचे वांगे, बारीक चिरावं लागतंय, झाले चिरायचे. आता हे खालीवर तेला मिठात करून घेऊ.
हम्म.
आणि हे आहे का बाजूला ह्याची रस्सी बनवायची.
हम्म. बर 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 उरक बरं लवकर, मला बी भूक लागली. आज आनंद मायन आहे. यूट्यूबनं चॅनल माझं परत चालू केलंय आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं पण. चला आता आज गॅसवरच करायचंय, दुपारा चूल नाही पेटवायची म्हणा. भगवंता भगवंता भगवंता. हा
आता ह्यांनी धुवायचं नाही का नाही, घरचे वांगे तर पाऊस पडलाय, असे टाकायचे. ओतलं बघा तेल. आता आता घेऊ फोडी टाकून, हलवून चांगलं भाजून घेऊ असं चांगलं पडूस तर लाल पडूस तर. आता आपण मीठ टाकून घेऊ.
मीठ टाकून घेतलं आता. हा चांगलं भाजून घेऊ खालून.
चार वर्षे मेहनत करून चॅनल बंद पडलं होतं, आज चालू झालंय, कसं वाटतंय?
भारी वाटतंय ना, चांगलं वाटतंय, आनंद वाटतोय. आता घरचा मसाला टाकून घेऊ, सोना आंबारी. आता हे पाणी आटूस तर नुसतं हलवीत राहायचं, चांगलं भाजून निघत आहे. नुसतं हलवायचं पाणी आटूस तर. त्यात कूट टाकून घेऊ आता लगेच. सकाळीच कूट कुटून ठेवतं. चांगलं हलवायचं आता, चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं भाजलं बघा आता, चांगलं भाजलं भारी, एक काळ झरपडूस तर भाजलं. आपण उतरून घेऊ.